नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज खूप अगदी आनंदाची गोष्ट घेऊन आलेली आहे आणि गुड न्यूज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल की इथे न्यूज काय आहे की जालना येथील शासकीय म्हणजेच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा GR निघालेला आहे. तर आपले जे MBBSच्या जे जालना येथील मेडिकल कॉलेज तर शासन निर्णय झालेला आहे, तर GR निघालेला आहे. त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ तुमच्या पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे काही आपले तमाम <clears throat> Maharashtrian विद्यार्थी आहेत, जे काही माझ्या आज पहिल्यांदा तुम्ही यूट्यूब चॅनलवरती माझा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही नक्कीच असे नवीन चॅनल माझं असेल, तुम्ही नवीन असाल तर तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून असे तुम्हाला नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहता येतील. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी तर काढलेलंच आहे की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना या नवनिर्मित महाविद्यालयाकरिता इमारत भाड्याने घेण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. अगदी ही पूर्ण महाराष्ट्र शासनाचा GR Maharashtra शासनाने काढलेलाच आहे. तुम्ही ते तारीख पण पाहू शकता, 25 जूनला ही नोटीस आलेली आहे. अगदी तुम्ही वेबसाईटवरती पण जाऊन तुम्ही चेक करू शकता, अगदी लिंकवरती पण इथे त्यांनी ॲड इथे GR काढलेला आहे. तर तुम्ही अगदी स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग शासन निर्णय हे असं पूर्ण लोकमान्य टिळक मार्ग मुंबई, तारीख पण पाहू शकता 25 जून 2024. तर हे पूर्ण अगदी तुम्ही हे पूर्ण स्टार्टिंगचे पॉईंट्स आहेत, तुम्ही वाचून अगदी डिटेल झूम करून वाचा म्हणजे लक्षात येईल. आणि पूर्ण प्रस्तावना जी आहे ती अगदी या संदर्भामध्ये अगदी नव्यानं कॉलेज जालन्यामध्ये मेडिकल कॉलेज येणार आहे, ते शासनाने अगदी पूर्ण GR काढलेला आहे, त्याची प्रस्तावना पण दिलेली आहे. तर मी अगदी तुम्हाला वाचून दाखवते. <clears throat> शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असं त्यांनी तिथं दिलेलं आहे. म्हणजेच काय ते तर जालना येथे नवीन कॉलेज शासकीय म्हणजेच MBBS आपलं गव्हर्नमेंट चालू होणार आहे आणि त्यासाठी 100 विद्यार्थी म्हणजे 100चा इंटेक असणार आहे त्या कॉलेजमध्ये. त्यांनी असं इथं दिलेलं आहे की वैद्यकीय महाविद्यालय व त्यास संलग्नित 500 रुग्ण खाटांचे रुग्णालय सुरू करण्यास शासनाने संदर्भ इथं दिलेला आहे. म्हणजेच तिथं 100चा इंटेक असणार आहे आणि तिथे हॉस्पिटल अटॅच असणार आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये 500 बेडचं हॉस्पिटल असणार आहे. एवढं मोठं भव्य हॉस्पिटल असण्याचं पण तिथं त्यांनी GR मध्ये सांगितलेलं आहे. तर पुढे तुम्ही ते पाहू शकता, वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये सदरचे महाविद्यालयीन कार्यान्वित करण्याच्या मानस आहे असं त्यांनी इथं दिलेलं आहे. आणि सदर महाविद्यालय इमारतीचे बांधकाम सुरू होण्यास बराच कालावधी लागणार असल्यामुळे त्यामुळे तिथे त्यांनी महाविद्यालयाकरिता राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकांची पूर्तता होण्याच्या दृष्टीने वापरण्यास तयार केलेली खाजगी इमारत शासकीय दराने भाड्याने घेण्यास तिथं मान्यता देण्यात आलेली आहे. ही पण तिथे त्यांनी GR मध्ये सांगितलं आहे. त्या अनुषंगाने शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतला जाणार आहे असंही त्यांनी तिथे सांगितलं आहे. आणि शासन निर्णय इथं दिलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता अगदी पॉईंट वाईज. तर जालना येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शैक्षणिक वर्ष 2024-25 असं दिलेलं आहे. म्हणजे खूप आनंदाची आणि गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो, तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी. तर अगदी जे 85% कोट्यामधून ॲडमिशन घेण्याचे इच्छुक आहेत, त्यांचे अगदी 10वी 12वी त्यांचं महाराष्ट्रामधून झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांकडे डोमॅसाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप अगदी महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण जालना इथे अगदी कॉलेज चालू होणार आहे ह्या वर्षी 2024-25ला असा हा GR निघालेला आहे. आणि त्या कॉलेजमध्येचा इंटेक आहे ते 100चा असणार आहे आणि त्याला अटॅच हॉस्पिटल आहे आणि त्या ठिकाणी 500 बेडचं तिथं हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. तात्पुरतं त्या कॉलेजची इमारत शासनाची बांधकाम पूर्ण नसल्यामुळे ते खाजगी इमारत घेऊन ते कॉलेज चालू करण्याचा असा GR काढलेला आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता, अगदी पूर्ण त्यांनी ॲड्रेस पण दिलेला आहे इथं. ही इमारत अगदी त्यांनी पूर्ण कुठे बांधकाम चालू करणार आहे रेंटनी आणि त्या संदर्भात पण त्यांनी पूर्ण अगदी GR काढलेला आणि सांगितलं आहे. आणि पुढे त्यांनी तिथे सांगितलं आहे की गव्हर्नमेंटचा ती जागा घेतलेली आहे, त्या ठिकाणी ते बांधकाम चालू तर आहेच शासनाचं आणि भाड्याने पण त्यांनी इमारत घेतलेली आहे, त्याचं अगदी भाडं पण इथे ते मेन्शन केलेलं आहे, तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. आणि 2,68,39,200 फक्त इथे वार्षिक भाडे असा त्यांनी तिथं मान्यताही त्यांनी दिलेली आहे. आणि 2 नंबरची तुम्ही नोटीस पाहू शकता इथे, सदर भाडे करार इमारत महाविद्यालयास उपलब्ध करून दिलेल्या दिनांकापासून अंमलात येईल व त्याची मुदत 1 वर्ष कालावधी व त्यानंतर महाविद्यालयाच्या आवश्यकतेप्रमाणे जोपर्यंत शासकीय इमारत उपलब्ध होत नाही तोपर्यंत टप्प्याटप्प्याने मुदतवाढ शासन मान्यतेने करता येईल असंही त्यांनी तिथे सांगितलं आहे. जोपर्यंत शासनाची बिल्डिंग तयार होत नाही तोपर्यंत त्या रेंटनी म्हणजे भाड्याने घेतलेल्या इमारतीमध्ये तिथे कॉलेज चालू करण्याचे आदेश दिलेले आहेत असं त्याच्या नोटीसमध्ये सांगितलं आहे. आणि नंतरची 3 नंबरची तुम्ही नोटीस पाहू शकता, शासन निर्णय इथे झालेला आहे. अगदी पूर्ण त्यांनी यांनी पूर्ण अनुक्रम आणि नंबर्स दिलेले आहेत, तर हे पूर्ण तुम्ही नोटीस पाहू शकता. आणि नंतरच त्यांनी एक गोष्ट आणखी इथे मेन्शन केलेली आहे की याबाबत सामंजस्य करार अधिष्ठाता यांनी संस्था स्तरांवर करावा असंही त्यांनी सांगितलं आहे. आणि यावर होणारा खर्च शासकीय महाविद्यालय जालना या संस्थेच्या अगदी लेखा शुल्क भाडेपट्टी व कर याच्याबद्दल पण त्यांनी सांगितलं आहे. 2024-25 या वर्षात उपलब्ध होण्यास अनुदानातून भागविण्यात यावा असंही त्यांनी तिथं शासनाने तिथं मेन्शन केलेलं आहे. तसं तर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अगदी ते वेबसाईट दिलेली आहे, तुम्ही ते वेबसाईट पण पाहू शकता, www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती पण तुम्ही अगदी क्लिक करून पाहू शकता. अधिक माहिती त्यांनी ते वेबसाईट उपलब्ध केलेली आहे. या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून इथे संकेतस्थळाचा नंबर पण दिलेला आहे. आणि हे आदेश डिजिटल स्वाक्षरीने काढण्यात येत आहेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसारही त्यांनी तिथे दिलेलं आहे आणि त्यांचे हे पूर्ण अगदी तुम्ही पाहू शकता, अगदी सचिव महाराष्ट्र शासन हे आहेत जे आपले जोगदंड सर, त्यांनी ही पूर्ण अगदी ही नोटीस इथे जाहीर केलेली आहे. तर पूर्ण अगदी ही नोटीस मी तुम्हाला अगदी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप आणि आनंदाची वार्ता आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप आनंदाची गुड न्यूज आहे. अगदी जालनामध्ये इथं गव्हर्नमेंट कॉलेज आपल्या महाराष्ट्रामध्ये MBBSचं कॉलेज नव्यानं चालू होणार आहे आणि इथे 100चा इंटेक आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर नक्कीच तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना खूप अगदी मोठ्या प्रमाणे अगदी फायदा होणार आहे, ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे. तर असेच नवीन नवीन मी व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत राहील आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना अगदी नवीन अपडेट्स देण्याचा प्रयत्न करत राहील. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून भविष्यामध्ये असे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा की जेणेकरून त्यांनाही लक्षात येईल की आपले नवीन कॉलेजेस येणार आहेत आणि त्याच्या किती इंटेक्स आहेत आणि कुठल्या ठिकाणी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात येतील. एवढंच या निमित्तानं हा मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.